शनिशिंगणापुर परिसरात स्थानिक गुन्हा शाखेची मोठी कारवाई, दोन गावठी कट्टे व आठ जिवंत काडतुसे जप्त. अहिल्यानगर शनिशिंगणापुर परिसरात अवैध अग्निशस्त्रे बाळगण्यावर स्थानिक गुन्हा शाखेने कारवाई करत दोन गावठी कट्टे व आठ जिवंत काडतुसे असा एकूण 64,000 रुपयांचा मुद्देमाल हस्तगत केला आहे. पोलीस अधीक्षक सोमनाथ घारगे यांनी जिल्ह्यातील अवैध शस्त्र विक्रीवर नियंत्रण ठेवण्यासाठी विशेष मोहिमेचे आदेश दिले होते. या आदेशानुसार पोलीस निरीक्षक किरणकुमार कबाडी यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक दीपक मेढे यांच्या नेतृत्वात पोलीस अंमलदार राहुल द्वारके, शाहिद शेख, फुरकान शेख, सोमनाथ झांबरे, विशाल तनपुरे, भगवान थोरात, रमीज राजा अत्तार, प्रशांत राठोड आणि महादेव भांड यांचे पथक तयार करण्यात आले. या पथकाला गुप्त माहिती मिळाली की भारत सोपान कापसे हा कांगोनी गावात गावठी पिस्तूल विक्रीसाठी येणार आहे. त्यानुसार सापळा रचून संशयिताला ताब्यात घेण्यात आले. चौकशीत त्याने आपल्या राहत्या घरात दोन गावठी पिस्तुले आणि आठ जिवंत काडतुसे ठेवले असल्याचे कबूल केले. घराची झडती घेतली असता 60,000 रुपये किमतीची दोन गावठी पिस्तुले आणि 4,000 रुपये किमतीची आठ जिवंत काडतुसे असा एकूण 64,000 रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला. या प्रकरणी पोलीस नाईक सोमनाथ आसाराम झांबरे यांच्या फिर्यादीवरून शनिशिंगणापूर पोलीस ठाण्यात आर्म्स ॲक्ट कलम 3, 25, 7 अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला असून पुढील तपास शनिशिंगणापूर पोलीस ठाण्याचे अधिकारी करत आहेत. ही कारवाई स्थानिक गुन्हा शाखेच्या दक्षतेमुळे आणि तत्काळ प्रतिसादामुळे शक्य झाली असल्याचे पोलीस अधीक्षक घारगे यांनी सांगितले.